पुण्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पुण्यातील ताडीवाला रोडवरून गौहत्या होत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. समस्त हिंदू आघाडी, अखिल भारत कृषी गोसेवक संघ च्या युवकांनी एकत्र येत प्राथमिकदृष्ट्या माहिती घेत या गौहत्यावरती कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच बघायला गेलं तर युवकांना अशी माहिती मिळाली की ताडीवाला रोडवरती गोहत्या केली जात आहे. युवकांनी एकत्र येत पोलिसांची मदत घेत त्या ठिकाणी धाड मारली व त्या सर्व लोकांना पोलिसांच्या स्वाधीन केलं. यावेळेस प्रथमेश चव्हाण, उमेश कवडे, प्रथमेश पाटील, विष्णू साळुंके, कुणाल जोशी, संदीप वाघमारे हे उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहूयात.
एकंदरीतच आपल्याबरोबर काही युवक आहेत ज्यांना थोड्याच वेळापूर्वी अशी माहिती मिळाली होती की ताडीवाला रोडवरती गौ हत्या चालू आहे. तर मग याच माहितीचा पाठपुरावा घेत ते पोलीस स्टेशनला आले व सोबतच त्या पोलिसांना घेऊन घटनास्थळी धाव घेतली. तिथं प्रथमदर्शी त्यांना असा संशय आला की इथं गौमांस विक्री होती. आपण त्याच युवकांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडनं सविस्तर घटना जाणून घेणार आहोत. एकंदरीतच काय घटना होती, कशी घडली आणि काय काय झालं?
आम्ही 3 दिवसापासून त्या जागेची म्हणजे पाहणी करत होतो. आम्हाला एक माहिती भेटली होती 3 दिवसापासून, 3 दिवसाआधी. पण आपण पूर्ण जोपर्यंत आपण स्वतःच्या डोळ्याने प्रूफ करत नाही तोपर्यंत आपण तिथं जात नाही. तर आपण तिथे गेलो, आम्हाला निदर्शनास आलं की बाबा ते गाईचं मांस आहे. गाईचं मांस असल्यामुळे आम्ही तिथून लगेच पोलीस स्टेशनला धाव घेतली. तिथले पोलिसांना सोबत घेतलं, 112 सुद्धा कॉल दिला. पोलिसांना घेऊन आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी गेल्यावरती आम्हाला हे केलं, काय म्हणतात ते सगळं माहिती पोलिसांना मी दिली की बाबा असं असं मांस आहे, हे आहे, सगळं व्यवस्थित दिलं. मग पोलिसांनी लॅबवाल्यांना बोलून घेतलं, त्यांना मालकांना सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना समोर बोलवलं, लॅबवाल्यांना बोलवलं. लॅबवाले आले, त्यांचं सॅम्पल काढलं, ते घेऊन गेले फॉरेन्सिक लॅबला टेस्टसाठी की गाईचं आहे का म्हशीचं मांस आहे. तर ते झाल्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही परत आलो.
एकंदरीतच आता कारवाई चालू आहे वरती. जे कंप्लेंट लॉन्च रजिस्टर करायची जी प्रोसेस आहे ती चालू आहे. एकंदरीतच कुठली कारवाई अपेक्षित आहे पुणे पोलिसांकडून?
पुणे पोलिसांकडून आम्हाला एवढीच कारवाई अपेक्षित आहे की गो हत्याबंदीसाठी जो कायदा लागू होतो, तसं म्हणायला गेलं तर 9 वगैरे असे खूप कायदे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो आम्हाला जो अधिकार दिला, आम्ही त्या बेसिसवरतीच आजपर्यंत व्यवस्थित पद्धतशीर कारवाई करतो आणि आम्ही कुठलाही कायदा आमच्या हातात घेत नाही की बाबा वाद नको, भांडणं नको. आम्ही असं नाही की आम्ही घाबरत नाही, पण ज्या गोष्टी कायद्याने होतात ते तिथं चुकीचं काम करायचं नाही.
एकंदरीतच अशीच अग्रेसर भूमिका भविष्यकाळात देखील तुमची राहील का?
राहील ना, कारण आम्हाला एवढंच आमची संघटना म्हणजे समस्त हिंदू आघाडी व अखिल भारत कृषी गो सेवा संघाचे आम्ही कार्यकर्ते. आमचं एवढं काम म्हणजे कुठेही आम्ही चुकत वगैरे नाही किंवा कुठलीही चुकीचं काम आम्ही करत नाही. जे आमचे गुरु आहेत त्यांनी आम्हाला पहिल्यापासून म्हणजे ते व्यवस्थित सगळं शिकवलेलं आहे. आमचे गुरूंचं म्हणजे असे आमचे गुरूंचे आता त्यांचं हे नाही करू शकत मी, पण आमचे गुरु जे आहेत त्यांच्यापासनं चुकलो.
बरं, तसं बघायला गेलं तर मग अशा घटना वारंवार समोर येत आहेत पुण्यासारख्या ठिकाणी, ज्याला शिक्षणाचं माहेरघर देखील बोललं जातं. एकूणच युवकांना काय सांगशील?
आता खरं म्हणायला गेलं तर आपल्या पुण्यामधली खूप संस्कृती चुकली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या गोष्टी आपल्याला शिकवलेल्या आहेत की बाबा आपण क्लब क्लब हे आपली संस्कृती नाहीये, हे सगळे फालतू लोकांची काम आहेत, हे आपली संस्कृती नाही. आपली संस्कृती काय आहे? गडकिल्ले फिरा, परत आपलं पर्यटन स्थळ आहेत, आपले महाराजांच्या लेणे आहेत, किल्ले आहेत, एवढे सगळे राजधानी आहेत, ते बघा. आपण ही संस्कृती आपली नाहीये. तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी बाकीच्या खूप गोष्टी आहेत ना.
अशीच अग्रेसर भूमिका भविष्य काळात देखील घेतली जाईल.
हो, आम्ही आमची गोरक्षा कुठल्याही जीवाची पर्वा न करता आम्ही कारवाई करत असतो. त्यामुळं आम्हाला कुठल्याही मरणाची भीती नाही किंवा आम्ही काय करू शकत नाही असा कुणी कधी आयुष्यात गैरसमज ठेवू नका. फक्त एवढंच आहे की आम्ही आम्ही कायदेशीर व्यवस्थेने चालतो, कारण माझ्या गुरूंनी, माझ्या मिलिंद भाऊ एकबोटेंनी मला सगळी गोष्ट ही आणि सगळ्या कार्यकर्त्यांना ही कायद्याने चालायला शिकवलेलं आहे. कुठेही भांडणं वगैरे करणं, कुठे जिथं करायची तिथं करतो आम्ही, पण जिथं नाही करायची ना बस तिथं कुणाच्या आम्ही बोटं करत नाही, कारण कुणाच्या ह्याच्यामध्ये बोट घालणं आमचे हेच नाहीये, परंपराच नाहीये.
नक्कीच. एकंदरीतच बघितलं तर मग ह्या पोरांनी असा संदेश दिलाय की आम्ही असेही गोरक्षाचे जे प्रकार आहेत ते महाराष्ट्रात कुठेतरी ह्यांना चाप बसला पाहिजे, अन्यथा आम्ही पोलिसांची मदत घेऊच, पण मग आम्ही काही वेगळा मार्ग देखील अपनवू. पुण्यातनं कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.